पाण्याचा फ्लो जास्त असेल तुम्ही ही रशी पकडूनच जा मित्रांनो. देवकुंड Waterfall ना लोकांची गर्दी नाही आहे, तर आमच्याबरोबर बघा तुम्ही कोण आहे ते बघा.
फक्त पुढे जायचं नाही. स्विमिंग चॅम्पियन असलं तरी स्विमिंग करायचं अलाउड आम्ही करत देत नाही.
नाही, बरोबर आहे. तुम्हाला रशी दिसते, ह्या रशीच्या पुढे आपल्याला जायचं नाही, आपण इथपर्यंत यायचंय, सगळ्यांनी लक्षात ठेवा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे Devkund Waterfallला आणि बरोबर देवकुंड Waterfallचं जे बेस विलेज आहे ना, म्हणजे भिरा या गावात आपण Devkund Waterfallला ना जाण्याकरता आपण सुरुवात करणार आहे. बरोबर त्या गावामध्ये आलो आहे. हे बघा, आजूबाजूला पूर्ण तुम्हाला पार्किंग करता पूर्णपणे जागा आहे. ह्या साईडला एक निसर्ग देवकुंड हॉटेल आहे आणि तुम्ही इथून बघा ह्या साईडनं वर जाल ना, तुम्हाला इथे एक वन विभागाची एक चौकी आहे, तिथे तुमचे प्रत्येक व्यक्तीचे तुमचे 200 रुपये घेतले जातील. आणि आज आपल्यावर ह्या Devkund Waterfallची भटकंती करण्याकरता ना दोन माणसं आहेत. एक माणसं आपला जो नेहमीच आपल्याबरोबर असतो आणि एक नवीन आहे आपल्याबरोबर आज. हा बघा, आपल्याबरोबर आज आहे रितेश आहे परत एकदा, आपल्याबरोबर नेहमी भटकंतीला असतोच, आणि एक नवीन माणूस आपल्याबरोबर आज कुंदन. तर चला तर Devkund Waterfallसाठी भटकंतीला सुरुवात करूया.
देवकुंड धबधबा हा रायगड जिल्ह्यातील भिरा या गावामध्ये आहे. जवळपास हा धबधबा 80 फुटावरून खाली पडतो. देवकुंड धबधबा हा कालिका नदीचे उगमस्थान आहे. देवकुंड हा धबधबा भिरा या गावामध्ये असून गावापासून ते देवकुंड धबधबा 5 ते 7 किलोमीटर अंतरावर आहे. इथे पोचण्याकरता 2 ते 3 तासाचा ट्रेक करून आपल्या इथे जावं लागतं. मुंबईपासून देवकुंड धबधबा हा 160 किलोमीटर अंतरावर आहे. भिरा या गावामध्येच आपल्याला वन विभागाची चौकी भेटते. या चौकीमध्ये आपल्याला पर व्यक्तीचे 200 रुपये तिकीट आहे. ज्यावेळी आपण ट्रेकिंगला सुरुवात करतो त्यावेळी आपल्या हाताला एक पट्टी बांधली जाते आणि त्या पट्टीवरती आपला बॅच नंबर आणि आपल्याबरोबर किती माणसं आहेत हे पूर्णपणे लिहिलेलं असतं.
जर तुम्ही Devkund Waterfallसाठी येत असाल ना, तर भिरा हे गाव आहे ना, ह्या गावातून तुम्ही ट्रेकिंग करता सुरुवात करा. तर तुम्ही त्या बंदराच्या पलीकडे अजून एक गाव आहे, त्या साईडला तुम्ही जाऊ नका. तिकडे गेले तुम्ही रस्ता चुकू शकता किंवा तुम्हाला ना एक 10 ते 15 मिनिटाची पूर्णपणे ट्रेकिंग करून ह्या भिरा या गावामध्ये यायला लागेल. पण तुम्ही जर देवकुंडला येत असाल ना, ह्या भिरा या गावामध्येच तुम्ही Devkund Waterfallसाठी या. तर तुम्ही चुकले तुम्हाला 2 ते 3 किलोमीटर पूर्णपणे फिरून यायला लागेल. वन विभागाचा चेकपोस्ट आहे, तर आपण पूर्णपणे एंट्री वगैरे केली आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे आपण 200 रुपये दिलेत. आणि हे बघा, त्यांनी आपला हा बँड दिला आहे बघा, असा ऑरेंज कलरचा बँड दिला आहे. याच्यावर नंबर 2 आणि 3 म्हणजे असले, म्हणजे नंबर 2चा आपला ग्रुप आहे आणि 3 माणसं आहेत आपल्या ग्रुपमध्ये. एकदम पूर्णपणे प्रॉपर इथले सगळे गाईड वगैरे तुम्हाला म्हणजे देवकुंड Waterfall तिथपर्यंत जाण्यापर्यंत पूर्ण प्रॉपर गाईड आहेत आणि येतावेळेस तुम्हाला पूर्णपणे गाईड तुम्हाला भेटतील. म्हणजे तुम्ही ह्या जंगलात तुम्ही कुठेही हरू शकत नाही. एकदम चांगल्यारीत्या एकदम चांगल्या पद्धतीची ह्या गावातल्या लोकांनी आणि वन विभागाने एकदम सोय केलेली आहे. म्हणजे इथल्या जेही टुरिस्ट किंवा जेही Waterfall बघण्याकरता येतात ना त्या लोकांची एकदम चांगल्या पद्धतीची सोय. बघा आत्ता पण जेव्हा आम्ही खाली उतरत होतो इथे एक लेडीज बसलेल्या ते चौकीच्या इथे, त्यांनी विचारले कुठला ग्रुप आहे तुमचा, त्यांना हे मला दाखवावं लागलं. म्हणजे तुम्ही इकडे याल ना तुम्हाला पूर्णपणे सेफ्टी तुम्हाला जाणवेल, तुम्हाला असं काही दुसरं काय होणार नाही. म्हणजे तुम्ही इथे आलेत एकटेच तुम्ही जंगलामध्ये फिरतायत कुठेही, असं अजिबात होणार नाही. तर बघूया अजून पुढे आपल्याला कुठे कुठे गाईड भेटतात आणि कसा रस्ता आहे पूर्ण जाण्यापर्यंत. बघा जसं आपण धबधब्याला जाण्याकरता सुरुवात करतो ना तसं आपल्या पहिलीच वॉटर क्रॉसिंग लागते. बघा बघा छोटासा वळ आहे हा, पूर्ण आपल्याला क्रॉस करून जायचं आहे इथून. आणि जाण्याकरता इथे रशी पण लावली बघा एकदम, पण पाण्याचा फ्लो काय जास्त नाही आहे, एकदम कमी फ्लो आहे पाण्याचा. बघा पाण्याचा फ्लो एकदम कमी आहे आणि ही रशी बघा मजबूत रशी आहे, त्या रशी साईने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. जर पाण्याचा फ्लो जास्त असेल तुम्ही ही रशी पकडूनच जा मित्रांनो. जर पाण्याचा आता फ्लो कमी आहे म्हणून आपण साईडने गेलो तरी चालेल या दगडावरून, जर फ्लो जास्त असेल तर रशीच्या साहाय्याने तुम्ही पुढे पुढे जा.
देवकुंड Waterfallकडे जाते वेळेस आपल्याला 2 ते 3 वेळा वॉटर क्रॉसिंग लागतात, म्हणजे असे ओहळ लागतात. त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला दोरी बांधलेली बघायला भेटते. ह्या दोरीच्या साहाय्यानेच आणि पकडूनच आपण ही वॉटर क्रॉसिंग करावी.
आणि तुम्ही हा देवकुंड Waterfallचा रस्ता बघाल ना तर पूर्णपणे मळलेला रस्ता आहे का, म्हणजे तुम्हाला कुठेच चुकायला काय होणार नाही. आणि प्रत्येक जागी तुम्हाला कुठे ना कुठे मार्किंग केलेली बघायला भेटेल. म्हणजे अशी जी भगवी पट्टी आहे ना इथल्या गावकऱ्यांनी प्रत्येक ठिकाणी लावलेली आहे. आणि दुसरी गोष्ट रस्ता पूर्णपणे मळलेला आहे, म्हणजे तुम्हाला वाट पूर्णपणे अशी ठळक वाट तुम्हाला दिसते बघा. आज ना मधला दिवस आहे, म्हणजे रविवार किंवा शनिवार नाही आहे, एक मधल्या म्हणजे मंगळवारी आम्ही आज आलो आहे, त्यामुळे इथं गर्दी कमी आहे. मी बरोबर 9 वाजलेत आणि आमचा दुसराच नंबर आहे. आमच्या तिथं 4च जणं गेलेत, म्हणजे आमची दुसरी बॅच म्हणजे आमची, आणि आमच्या आधी एक बॅच गेली त्या 4च जण आहेत. तुम्ही सुट्टीच्या दिवशी आले मधल्या टायमाला तुम्हाला इथे गर्दी अजिबात बघायला भेटणार नाही. पण तुम्ही विकेंडच्या दिवशी आले म्हणजे रविवार शनिवार किंवा कुठल्या मध्ये सुट्टीचा दिवस होतो तेव्हा तर तुफान गर्दी असते मित्रांनो, हे लक्षात ठेवा. ते तर मधला दिवस पकडून तुम्ही ह्या देवकुंड Waterfallसाठी येत जा.
आज ना ह्या देवकुंड Waterfall ला ना लोकांची गर्दी नाही आहे. तर आमच्याबरोबर बघा तुम्ही कोण आहेत, हे बघा गाई आहेत, वासरं आहेत छोटी छोटी. आज यांची गर्दी आमच्याबरोबर. जिथून आम्ही निघलो ना ट्रेकिंग करता तेव्हापासून आमच्याबरोबर आहे सगळे. हे बघा लाईनीशीर बघा किती जण आहेत. जसे आम्ही चालतोय ना, जसे आम्हाला पुढे पुढे जसे आम्ही जातोय ना, तसे आमच्या मागून आम्हाला भेटतच येत आहेत सारखे. आता परत एकदा भेटलेत, ह्याच्या आधी मगाशी भेटलेले, तर परत एकदा भेटलेत. 5 ते 6 आहेत पूर्णपणे, 4 गाई आहेत आणि 2 ते 3 वासरे त्यांच्याबरोबर.
देवकुंड धबधब्याकडे जाता वेळेस आपल्याला सुंदर असा हा निसर्ग बघायला भेटतो आणि हा सुंदर असा हा तलाव. ज्यावेळी आपण जाण्याकरता सुरुवात करतो आणि तेव्हापासून ते शेवटपर्यंत आपल्याबरोबर हा तलाव असतो. आणि हा पूर्णपणे सुंदर असा सह्याद्री, या सह्याद्रीमध्ये असणारा सावळ्या घाट, कुंडलिका व्हॅली आणि मागच्या साईडला असणारा ताम्हिणी घाट, हा सुंदर असा नजारा आपल्याला देवकुंड धबधब्याकडे जाता वेळेस आपल्याला बघायला भेटतो.
हे बघा आता आपण पूर्णपणे ह्या मोकळ्या जो पठार आहे तिथपर्यंत आलोय आणि बाजूला हा पूर्णपणे असा तलाव आहे बघा. ह्या साईडला पूर्णपणे तलाव आहे. आपण बरोबर त्या डोंगरात हा डोंगर दिसतोय, त्या डोंगराच्या त्या कोपऱ्यामधून आलो होतो, बरोबर त्या तलावाच्या साईडने आलो, त्या जंगलातून बाहेर पडलोय. आणि तुम्ही इथं आल्यावर ना एकदम सुंदर असं मित्रांनो आपल्या सह्याद्री बघायला भेटतो बघा. हा पूर्णपणे सह्याद्री, हा समोरच सावळ्या घाट आहे. या साईडला बघा तुम्ही ताम्हिणी घाट आहे समोर. एकदम सुंदर व्ह्यू आपल्या इथे बघायला भेटतो. आणि या साईडला आपला Devkund Waterfall आहे आतमध्ये, आपल्याला अजून आतमध्ये जायचं आहे. आणि तुम्ही बघाल पूर्णपणे धुक्यांची अशी चादर पसरलेली, धुके आहेत ना म्हणजे असे खालून ढग असे वर येत आहेत. एकदम भारी व्ह्यू आहे का इथला. आणि समोरच हा I love Devkund असा हा पॉईंट दिला आहे, एकदम सुंदर पॉईंट आहे तळ्याच्या बाजूला. आणि तुम्ही इथं आल्यावर ना बरोबर ह्या साईडनी ही झोपडी दिसते, इथून जायचं बघा. आणि बघा हे ह्या साईडला बघा हे काका उभे आहेत बघा, हे 2 नंबरचे इथले गाईड आहेत. त्यांनी आम्हाला सांगितले ह्या साईडने तुम्हाला वरच्या साईडला जायचं आहे. तुम्ही याल ना इथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इथे गाईड बघायला भेटतील. एकदम सुंदर गोष्टी मित्रांनो या Devkund Waterfall वाल्यांनी, म्हणजे हे जे गाव आहे ना या गावातल्या लोकांनी केलेली. तर तुम्ही प्रत्येक अशा ह्या जर तुम्ही जे Waterfall आहे आपले Maharashtra तले प्रत्येक ठिकाणी तिथल्या गावकऱ्यांनी जर अशी सोय केली ना तर कुठेच अपघात, कुठेच कचरा वगैरे जास्त होणार नाही मित्रांनो. हे बघा जो आता आपण सेकंड नदी क्रॉसिंगचा जो पॉईंट आहे तिथपर्यंत आलोय. हे बघा इथून आपल्याला रशी लावले, इकडनं क्रॉस करायचे. हे बघा इथे गाईड पण बसलेत बघा हे काका, हे आपल्याला सांगतील कसं जायचंय, ह्या पद्धतीने सांगतील बघा. काका आता कुठल्या साईडने यायचं आपल्याला? इकडनं बाजूने ना असं.
इकडनं जायचं आपल्याला, सरळ देवकुंडला जायचं.
हे बघा त्या साईडला एक बोर्ड लावलाय, लक्ष ठेवा. काही लोक काय करतात, सरळ येतात आणि सरळ जातात. त्यांनी त्या साईडला रशी पण लावून ठेवले, इथे पण रशी लावले.
हा आता पुढे एक लोखंडी ब्रिज लागेल.
रशीच्या साहाय्याने आपल्याला पुढे पुढे जायचंय. आता ब्रिज लागला याच्यानंतर पुढे ना.
वरती 15 मिनिटं थोडं नाही वर.
हां हे बघा आपले हे दुसरे गाईड भेटलेत आपल्याला. मगाशी त्या तलावाच्या कोपऱ्याला एक भेटलेले, हे दुसरे गाईड आहेत. तुम्ही बघाल ना प्रत्येक ठिकाणी आपल्याला गाईड बघायला भेटेल. आणि जसे जसे सांगतायत ना त्याचप्रमाणे तुम्ही जा, तुम्ही स्वतःच्या डोक्याचा वापर अजिबात करू नका. चला आता इथून पुढे जाऊया.
सेकंडवाली नदी आहे ना, क्रॉसिंग करायची आहे ना, तिथे येत्या वेळेस जरा सांभाळून. तिथली दगडी आहेत ना पूर्णपणे चिकट झालेली, गुळगुळीत झाली पूर्णपणे. आता मागाशी हा माझी व्हिडिओ काढत होता साईड उभा राहून, तर हा 2 वेळा पडलाय खाली व्हिडिओ काढता काढता. जिथे याल ना तर खाली उतरण्यावेळी आणि ती नदी क्रॉसिंग करण्यावेळी जरा सांभाळून या, घरातील दगडी आहेत ना एकदम गुळगुळीत झालीत, तर पाय सटकले तुम्हाला आजूबाजूची दगडी तुम्हाला लागू शकतात. देवकुंड जो Waterfall आहे ना तिकडे जाण्याचा जो रस्ता आहे ना, हा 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 एकदम सुंदर असा रस्ता आहे. प्रत्येक वेळी आपल्याला ही जी बघ ही दिसते तुम्हाला, हा तलाव आहे, एकदम मोठा असा तलाव आहे हा. तर प्रत्येक वेळी आपल्या बरोबर असतो जाण्या, म्हणजे आपण जेव्हा जातो ना देवकुंडला आपल्या बरोबर असतो. आणि मागे पूर्णपणे ताम्हिणी घाट आहे, ह्या साईडला समोर आपल्याला सावळ्या घाट बघायला भेटतो, आतमध्ये प्लस व्हॅली बघायला भेटते. हे पूर्णपणे सह्याद्रीतले सुंदर असे जे व्ह्यू पॉईंट आहेत ना आपल्याला ते देवकुंड Waterfallला जात असतो ते आपल्याला पूर्णपणे बघायला भेटतात. एकदम सुंदर असा निसर्गरम्य असा ट्रेक आहे मित्रांनो. ज्यावेळी तुम्ही इकडे याल ना त्याच वेळेस तुम्हाला या ट्रेकची मजा तुम्हाला समजेल.
देवकुंड Waterfallच्या इथले आम्हाला हे ट्रेक गाईड भेटले. त्यांनी सुंदररित्या असे आम्हाला त्यांनी Devkund Waterfallची त्यांनी माहिती सांगितली.
हे बघा, हे आपल्याला गाईड भेटलेत. ह्या गावातले वयस्कर व्यक्ती सगळे इथे गाईड आहेत. अशी म्हणजे यंग पोरं नाही जास्त करून, यंग पोरं सगळे बाहेर साईडला कामाला आहेत. तुम्ही बघा ना सगळे तुम्हाला म्हणजे वयस्कर व्यक्ती आहेत ते जास्त करून तुम्हाला इथे सगळे तुम्हाला बघायला भेटतील. आता हे मेन पॉईंटला आहेत ना तुम्ही?
मेन पॉईंटला जातो.
हां, हे मेन पॉईंटला आहेत.
इथून दोन पार्किंग चालू आहेत, एक पाटणूस आहे आणि एक भिरा आहे.
हां, पाटणूस आणि एक भिरा.
ते हा एक भिरा आणि एक पाटणूस आहे.
पाटणूस.
तर हे
आता आपण भिरावरून आलोय का, हे लक्षात ठेवा.
भिरावरून चाललंय आणि आता ह्याच्या पुढे गेल्याच्या नंतर तिथं हे दोन रस्ते एक होतात, तो लागेल पाटणूस.
हां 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 हां
तर जे देवकुंडवरून जर परत फिरून येतात तर त्यावेळेस ते भिरा रूटला जायच्या आधी ते पाटणूस मार्गे जातात.
हां बरोबर आहे. हां हां हां
त्या चुकीच्या रस्त्यापासून वाचवण्यासाठी मी तिथं गाईड म्हणून आहे, तर चुकीच्या रस्त्यापासून मी वाचवतो, हे माझं काम आहे, ही माझी ड्युटी आहे.
हां का, बरोबर बरोबर.
आणि आमचं टायमिंग आहे देवकुंडचं सकाळी 6:30ला चालू होतं, शनिवार आणि रविवारी फक्त 6:30ला, फक्त शनिवार रविवार 6:30.
सकाळी 6:30 वाजता आणि शनिवार रविवार 6:30 चालू होतं. आणि काका मधल्या टायमाला असं
आणि माझ्या कंटिन्यू चालूच असतं. आणि देवकुंडमध्ये आम्ही 4चा टायमिंग ठेवला आहे का 4 वाजता बाहेर काढायला सुरुवात करतो.
सुरुवात करायची आणि आतमध्ये कोणाला तुम्ही जाऊन देत नाही पाण्यामध्ये.
म्हणजे हां नाही, पाण्याच्या आतमध्ये जायचं नाही. तिथं आम्ही एक रोप ठेवलेला आहे, रोपच्या पुढे जायचं नाही.
हां हां
स्विमिंग चॅम्पियन असलं तरी स्विमिंग करायचं अलाउड आम्ही करत देत नाही, कारण तुमच्या जीवाला धोका आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, धोका आहे, बरोबर आहे.
ही आमची रिस्क आहे. कारण काय माहिती आहे, आम्ही जे बँड देतो आहे ही आमची रिस्क आहे का तुम्हाला स्विमिंग करायपासून वाचवणार. स्विमिंग चॅम्पियन असलं तर स्विमिंग करून देणार नाही, कारण ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी घटना झालेल्या पण आहेत.
घटना घडतात अशा या सह्याद्रीमध्ये, या निसर्गात. हां का,
हां, म्हणून अशी स्ट्रिक्ट ठेवलं आहे. स्विमिंग चॅम्पियन असलं तरी आम्ही स्विमिंग करून देत नाही.
बरोबर आहे की नाही?
असं.
तुम्ही पण हे लक्षात ठेवा, तुम्ही किती पण भारी स्विमर असाल किंवा पोहणारे असाल, किती पण खोल पाण्यामध्ये, तरी पण हे जे गाईड सांगतायत तिकडे तुम्ही अजिबात उड्या मारू नका.
हां
स्वतःच्या जीवाशी तुम्ही अजिबात खेळू नका मित्रांनो. तुम्ही निसर्गाचा आनंद घ्यायला येतात, सह्याद्रीला पडणाऱ्या धबधब्यांचा आनंद तुम्ही घ्यायला येतात, त्याचा तुम्ही फक्त आनंद घ्या.
हां. म्हणजे देवकुंडचा अर्थ असा आहे का हे इथं एक देवस्थान आहे आणि ह्या गोष्टी अशा आहेत का इथं स्मोकिंग नाही चालत, तुमचा सिगरेट बिडी वगैरे नाही चालत, तुमचा नॉनव्हेज नाही, मांसाहारी जे बोलतात ते नाही.
सिगरेट नाही चालत, बरोबर. हां हां,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्रिंक वगैरे, हे दारू वगैरे पितात त्याचा अलाउड पण नाही आहे. आणि तुम्ही चुकूनही कधी जाऊच नका ना, पिऊ प्यायचं पण नाही आहे.
अलाउड नाही आहे. हां, ही तुम्ही गोष्ट सगळ्या मित्रांनो लक्षात ठेवा.
ह्या तीन गोष्टी पाळायला लागतातच.
तर तुम्ही कधी इथे येत असाल ना, तुम्ही दारू, चिकन, मटन वगैरे तुम्ही इथे घेऊन येऊ नका. पूर्णपणे ही व्हेज जागा आहे, म्हणजे ही देवाची पूर्णपणे जागा आहे, म्हणून याला देवाचं कुंड म्हणतात, बरोबर ना बाबा? म्हणून याला देवाचं कुंड म्हणतात, म्हणून याला Devkund Waterfall असं नाव पडले, हे लक्षात ठेवा.
हो बरोबर.
तुम्ही येताना पूर्णपणे श्रद्धेने या, निसर्गात तुम्ही पूर्णपणे स्वतःला रमून घ्या. फक्त इथं आल्यावर कसेही फोटो या कुठेही चढून तुम्ही सेल्फी वगैरे तुम्ही घेऊ नका, कुठेही तुम्ही पाण्यामध्ये उडी वगैरे मारू नका, दगडाबिगडावर चढू नका.
मोठ्या दगडा बिगडावरती वर चढायचं नसेल, तिकडची जागा असते.
तर हे सगळ्या तुम्ही काळजी घ्या, तुम्ही सुखरूप इथून घरी जाल. बघा अजून एक आपल्याला नदी क्रॉसिंग लागले आणि ह्या नदी क्रॉसिंगवर ना तुम्हाला हा लोखंडी पूर्णपणे असा हा ब्रिज बघायला भेटतो. पहिले इथे ना पूर्णपणे लाकडाचा ब्रिज होता 2 वर्षाआधी, आणि आत्ता त्या लोकांनी पूर्णपणे लोखंडी असा एकदम मजबूत असा त्यांनी ब्रिज बांधलाय. हे बघा, तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा, बघा एकदम लोखंडी ब्रिज आहे, एकदम मजबूत ब्रिज असा. हा पूर्णपणे जो वन विभागवाले आहेत ना त्यांनी पूर्णपणे हा बांधून घेतलेला हा पूर्णपणे असा हा ब्रिज आहे बघा. आणि तुम्ही नदीला ब्रिज पाणी बघाल, आत्ताच किती एकदम खतरनाक पाणी तुम्हाला दिसते बघा, एकदम भरलेली नदी बघायला भेटते बघा खालती. आणि ज्या टायमाला हा लाकडी ब्रिज होता त्या टायमाला लोक याच्यावरून जात होते आणि तो खूप रिस्की होता. आणि काही लोक ह्या साईडनी पूर्णपणे रोपच्या साईडनी साईड म्हणजे रोप लावली साईडनी आणि रोपच्या साईडनी त्या टायमाला जात होते. पण वन विभागाने ही चांगली प्रकारची पर्यटन एक खूप चांगली सोय करून दिली हा ब्रिज बांधून. एकदम मस्त आणि एकदम मजबूत ब्रिज आहे मित्रांनो हा.
ह्या लोखंडी पुलाच्या इथे ना पहिले लाकडाचा ब्रिज होता ह्या पूर्णपणे नदीवरती, पण तो आता सध्या नाही आहे. 2 वर्षाआधी हा पूर्णपणे लोखंडी ब्रिज इथल्या गावकऱ्यांनी आणि वन विभागाने पूर्णपणे बांधून घेतला आहे.
धबधब्याजवळ आलोय, पण येत्या वेळेस ती मागची जी चढवण आहे ना ती एकदम खतरनाक आहे, एकदम खतरनाक म्हणजे एकदम खडी चढाई आहे. चढता वेळेस पूर्णपणे दम निघतो मित्रांनो. तर की तुम्ही देवकुंडला येत असेल ना, ही चढाई चढण्याची ताकद ठेवा, लास्टची चढाई आहे. तुम्हाला धबधब्याचा आवाज पण येत असेल बघा. आपण बरोबर धबधब्याच्या जवळच आलोय आता, आपण 2 मिनिटात बरोबर धबधब्याच्या जवळ पोहोचूया.
ओके, आपण बरोबर आता देवकुंड जो Waterfall आहे तिथपर्यंत आलोय. एकदम खतरनाक असा आपला हा धबधबा आहे. हा Waterfall आपल्याला बघायला भेटतोय. बरोबर दोन दगडांच्या अजून बरोबर पाणी पडतंय आणि वरती आहे प्लस व्हॅली, ताम्हिणी घाटाची प्लस व्हॅली आहे. तिकडनं पूर्णपणे हा धबधबा खाली कोसळतोय. आणि जर कधी तुम्ही या धबधब्यावर येत असाल ना, तिथे रशी लावली बघा ह्या साईडला, ह्या रशीच्या पुढे तुम्ही अजिबात जाऊ नका. आणि एवढी सुंदर जागा आहे मित्रांनो, एकदम सुंदर जागा आहे. आणि या साईडला बघा तुम्हाला गाईड बसलेले असतात. या साईडला एक मामा बसले बघा, ते बघा त्या साईडला एक मामा बसले बघा. ते सगळ्या लोकांना सांगतायत की ह्या रशीच्या पुढे कोणीही जायचं नाही, तुम्ही पण ह्या रशीच्या पुढे जाऊ नका. साईडली इथे उभे राहून फोटो काढा. ह्या साईडला पूर्ण तुम्ही पूर्णपणे पाण्यामध्ये जा, आतल्या भागात तुम्ही अजिबात जाऊ नका, एकदम खोल आहे. तर मित्रांनो चला तुम्ही आपल्या धबधब्याचा आता आनंद घेऊया. बघा पाण्याच्या आतमध्ये आलोय, तुम्हाला रशी दिसते, ह्या रशीच्या पुढे आपल्याला जायचं नाही, आपण इथपर्यंत यायचंय. सगळ्यांनी लक्षात ठेवा, याच्या पुढे गेलं तर पाणी खूप खोल आहे, ज्याला पोहता येते किंवा चांगली स्विमिंग येते तरी पण तिकडे जाऊ नका. वरच्या साईडला बघा एक काका उभे आहेत बघा, सारखी शिट्टी वगैरे ते वाजवत आहेत. त्यांचं इथं आल्यावर ऐका सांगून, स्वतःची मर्जीने आतमध्ये तुम्ही जाऊ नका, बाहेर बसून तुम्ही इथं आनंद घ्या. एकदम एक नंबर नजारा इथं बाहेर बसून तुम्ही जर आनंद घेतला ना, एकदम भारी मजा वाटते. काय मजा आली ना एकदम. तो तुम्हाला ती जास्त व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही, कारण की आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही, कारण पूर्णपणे हे पाण्याच्या तुषार येत नाही, एकदम बारीक बारीक पूर्णपणे मोबाईल उडत आहेत. एक नंबर मजा आली मित्रांनो. तर अजूनपर्यंत तर तुम्ही कधी या Devkund Waterfall आले नसेल ना, एकदा नक्की या, एकदम भारी आहे, एवढा भारी आहे ना, इथं आल्यावर तुम्हाला समजेल. व्हिडिओमध्ये बघताना तुम्हाला खूप सुंदर वाटेल, पण ज्यावेळी तुम्ही इकडे याल त्यावेळेस तुम्हाला तो एकदम त्याचा सुंदर असं दृश्य तुम्हाला मित्रांनो बघायला भेटेल. चला तर आता घरच्या दिशेने निघूया. जर मित्रांनो तुम्हाला Devkund Waterfallची तुम्हाला व्हिडिओ आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, आपले व्हिडिओ लाईक करा आणि जर अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो परत व्हिडिओ ऐका नाही अशा व्हिडिओमध्ये, तर तुमची मी रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.